श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर माझ्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर मी आज माझ्या मुलगीच्या डब्यासाठी शेंगदाण्याच्या पोळ्या बनवत आहे. तर बघा, मी आधी शे शेंगदाणे भाज भाजायला ठेवलेले आहे. तर इकडल्या साईडला मी चहा पण ठेवलेला आहे. सकाळचे सात वाजलेले होते. तर बघा, चहा वगैरे शिजलेला आहे, शेंगदाणे पण माझी भाजलेले आहेत. तर चहा वगैरे घेतलेला आहे मी. <coughs> तर बघा, आम्ही चहा बिस्किट खायला बसलो होतो. बाळ आमचे लागले रडाय. तर शेंगदाणे भाजलेले असे चिरडून घ्यायची वाटीने, नाहीतर हातानं पण केलं तरी चालतं. मग त्याचं टरपाल जे असतं वरचं फुलपाट ते काढून घ्यायचं. तर सुपामध्ये मग मी पाकडून वगैरे घेतलं. बघा, अशा प्रकारे करून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पूर्ण बारीक केलं. पूर्ण बारीक करायचं. पूर्ण बारीक केल्यानंतर त्यामध्ये खिसलेला गूळ असं बारीक करायचं. बघा, खिसलेला गूळ त्यात टाकला. तर खिस हा खिसलेला हे खिसत आहे मी गूळ आणि खिसलेला गूळ त्यामध्ये टाकायचा. तर बघा, त्यामध्ये खिसलेला गूळ टाकून परत एकदा मी जरा मिक्सर फिरवून घेतला. तर मग असं झालेलं आहे. तर पीठ बघा, मी तुम्हाला दावते त्याचं कसं होतं. तर असं चिकाट झालं पाहिजे. आणि मग मी कणिक आधी मळून ठेवलं होतं शेंगदाणे भाजायच्या अगोदर. तर बघा, कणिक पण भिजलेला आहे आणि मी गोळ करून घेतलेले आहे. तिच्यापुरते तेवढे चार बनव आधी बनवलेले आहेत, कारण वेळ पण होते, परत पोराला पण घ्यायचं असतं ना, तो रडत होता. मग पटकन तेवढे चार बनवले. बघा, पोळी माझी फुगलेली आहे. तेवढ्या छोट्या छोट्या बनवल्या मी. तर बघा, तिला ती शेंगदाण्याची पोळी पण खूप आवडते. मी आधीमध्ये करते, कारण एकदमच शेंगा भाजून ठेवते आणि मग परत मग ती लागल तसं थोडंसं तेवढंच दोन तीन तिच्यासाठी करतो. तर माझ्या पोळ्या झालेल्या आहेत आणि माझ्या मुलीला मी आवरायला घेतलेलं आहे. तिला आंघोळ वगैरे घालून घेतली. ते बघा, तिला मी ड्रेस वगैरे घालत आहे. तिला अजून स्कूल ड्रेस दिलेला नाही, आता देतील. आता मला वाटते पंधरा ऑगस्टच्या वेळेसच देतील. तर बघा, आवरलेला आहे तिचं, मी डबा वगैरे पण भरलेला आहे. तिचं आवरून झाल्यानंतर मग गाडी वगैरे आली. मग तिला गाडीत वगैरे जाऊन बसवून आले. तर बघा, ओमनी गाडी होती त्यांची, स्कूल बस ही असे आहे बघा. तर <clears throat> लहान मुलांच्यासाठी त्यांनी अशी केलेली आहे गाडी, मोठ्यांना मोठी दुसरी आहे. तर बघा, मी आता माझ्या मुलीला सोडत आहे. तर बघा, चला बाय. श्री स्वामी समर्थ. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.